लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात आज मुंबईत मतदान झालं. क्रिकेट, सिनेमा, नाट्य जगतातल्या सेलिब्रिटी वर्गानं मोठ्या उत्साहानं आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तसंच सर्वांनी आवर्जून मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं. मतदान केल्यानंतरचा सेल्फी अनेक सेलिब्रिटींनी आपल्या सोशल मीडियावर अपलोड केल्याचं दिसून आलं. मुंबईनं कधीही पन्नास ते साठ टक्के मतदानाचा टप्पा ओलांडला नाही. सर्वांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सिनेस्टार सुनील शेट्टी यांनी केलंय. सरकार आपल्यासाठी काय करते याचा विचार न करता सर्वांनी आपलं कर्तव्य बजावणं आवश्यक आहे, असंही सुनील शेट्टी म्हणाले.
मुद्दा आज मुद्दे की बात करने की आ, का टाइम नहीं है. आज बात करने का टाइम है कि सर्वांना बाहर येऊन, सबको बाहर आके वोट करना बहुत जरूरी है. मुंबई ने कभी पचास टका साठ टका से ऊपर वोट किया नहीं है, तो I think कहीं ना कहीं हमको वो जिम्मेदारी पूरी निभानी चाहिए और हमें ये नहीं मांगना चाहिए कि सरकार हमारे लिए क्या करने वाला है. अपनी रिस्पॉन्सिबिलिटी अगर हम एनकैश करेंगे और एक्सरसाइज करेंगे तो बहुत फर्क पड़ेगा. प्रोग्रेस ऑफ कोर्स, देश में जो प्रोग्रेस हो रहा है और आशा करता हूं कि वैसे ही होता रहे.
आज लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. जिथे आपले अधिकार असतात तिथे आपले कर्तव्यही असते. बोटाला लागलेली मतदानाची शाई ही कपाळावरच्या टिळ्यापेक्षा महत्त्वाची आहे, असं अनुपम खेर पत्रकारांशी बोलताना म्हणाले. ख्यातनाम मराठी अभिनेते प्रशांत दामले, Bollywood अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी, नाना पाटेकर, अनिल कपूर, ज्येष्ठ गायिका आशा भोसले, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीचे लाडके अशोक सराफ मतदानाच्या रांगेत दिसून आले. त्यांनी चाहत्यांनाही मतदान करण्याचं आवाहन केलं. शरद पोंक्षेंनीही हिंदुत्ववादी सरकार असण्याचे फायदे सांगत मतदानाचा हक्क बजावलाय.